मंडळी, संध्याकाळी पाचच्या सुमारास ना भरपूर पाऊस पडत होता आणि त्याच दरम्यान ना माझ्या पोटातही कावळे भरपूर नाचायला लागलेले, भूक लागलेली हो. मग मी काय केलं, चार ते पाच बटाटे संध्याकाळच्या भाजीसाठी आणि चार ते पाच कणसं आत्ता खाण्यासाठी म्हणजे पाचच्या सुमारास खाण्यासाठी शिजवून घेतले. मग मुलगा म्हटला की संध्याकाळी मला बटाट्याची भाजी नको मम्मी, काहीतरी वेगळी रेसिपी बनव. मग मी काय केलं, शिजलेले एक कणीस किसणीवरती किसून घेतलं, बटाट्याच्या साली काढल्या त्याही किसून घेतल्या. किसून घेतलेला बटाटा आणि या ठिकाणी मका एका बाउलमध्ये काढून घेऊया. बारीक कट केलेली हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर घालून घ्यायचं. अर्धा चमचा या ठिकाणी किचन किंग मसाला घालायचा, तसेच चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता बटाटा आहे म्हटल्यावर मी ना यामध्ये एक चमचा पावभाजी मसालाही घातलेला आहे. आता मुलग्याला जरा थोडंसं तिखट हवं होतं म्हणून त्याने अर्धा चमचा या ठिकाणी लाल तिखटही घातलेला आहे. आता हा पदार्थ कुरकुरीत बनवण्यासाठी ना दोन चमचे या ठिकाणी तांदळाचे पीठ घ्यायचे आणि तेही यामध्ये घालायचे. हे सर्व पदार्थ मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लगेच मुलग्याने ना फ्रीजमधलं मला चीज काढून दिलं आणि हे चीज तू ना या रेसिपीमध्ये वापर म्हणून मला सांगितलं, कारण चीज खाल्ल्याने ना मेंदू भरपूर तरबेज होतो म्हणून मला हे चीज ना या रेसिपीमध्ये घालायला लावलं. मग काय केलं मी, चीजचं छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता थोडंसं तेल हाताला लावलं आणि बटाट्याच्या मिश्रणाचा गोळा हातावरती घेऊन याचा गोल रोल तयार करून यामध्ये चीज घालून परत हा बाउल्स तयार करून घेतला. असे सर्व बाउल्स मी चीज घालून तयार केलेले आहेत. माझ्याजवळ ना ब्रेड क्रम्स नव्हते म्हणून मी काय केलं, अर्धी वाटी पोहे तव्यावरती दोन ते तीन मिनटं चांगले परतून घ्यायचे आणि याला मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचे, अगदी रवा ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीत. आता हे बाउल्स मला तळून घ्यायचे होते, त्यासाठी स्लरी तयार करून घेऊया. दोन चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचे पाणी घालून या ठिकाणी बघा स्लरी तयार करून घेतली आणि तयार करून घेतलेले बाउल्स या स्लरीमध्ये बुडवून परत आपण पोह्याच्या मिश्रणामध्ये बुडवून घेणार आहोत. आता गरम तेलामध्ये हे सर्व बाउल्स आपण तळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं चांगले सोनेरी कलरवरती हे बाउल्स तळून घ्यायचे. बघा सोनेरी कलरवरती तीन ते चार मिनटात लगेच बाउल्स बनवून तयार हो झालेले आहेत. मध्यम आचेवरती मस्तपैकी सोनेरी कलरवरती तळून घेतले. आता या ठिकाणी आम्ही करत करतच निम्मे अर्धे बाउल्स संपवून टाकलेले आहेत. एक बाउल्स तोडून दाखवतो, बघा चीज पूर्णपणे मेल्ट झालेले आहेत. अशा पद्धतीने जुगाड लावून केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.